शासकीय मान्यता मिळाल्यानंतर एक समाधान वाटतं तर ज्या मराठी माणसांना समाधान वाटलं तसं मला हे वाटलं आहे मराठी व्यक्ती म्हणून परंतु केवळ कुठेतरी हे सरकारी शिक्कामोर्तब झालं म्हणून भाषेसारख्या गोष्टीचा दर्जा एकदम वाढत नाही त्यातला काही फायदे होणाऱ्या शक्यता आहे ते म्हणजे आर्थिक फायदे होण्याची शक्यता आहे की शासनाकडनं मराठी भाषकांना संस्थांना विद्यापीठांना किंवा नवीन निघाणाऱ्या साहित्यिकांना संशोधकांना काही काही आर्थिक होऊ शकेल क्या ही प्रकाशन संस्था आणि त्या निघाव्यात आणि त्याच्यासाठी मराठी जाणकार भाषकांनी जास्त प्रयत्न करायला पाहिजे म्हणजे नुसता दर्जा मिळाला म्हणून स्वस्त बसून चालणार नाही तो दर्जा वाढवणं आणि टिकवणं हे माणसाच्या हाताचं आहे मराठी भाषिकांच्या हातामध्ये आहे